जय हिंद सर्वांना. बापानं पोराची मॅच बघितली, बापानं पोराचा बॅट बॉल बघितला, बापानं पोराचा खेळ बघितला आणि पोराला फोन केला आणि सांगितलं, पोरा क्रिकेट बंद कर, बॅट बॉल बंद कर, तू आता लुडो खेळायला चालू कर, कारण लुडो हा एकच खेळ तुझ्या लायकीचा राहिला आहे. संपूर्ण भारतामध्ये ट्रेंड चालू होता बायकॉट भारत पाकिस्तान मॅच, पण भारतीय खेळाडूंनी, भारतीय कोच गौतम गंभीर यांनी सांगून दिलं, बायकॉट करायचं असेल तर आंतरराष्ट्रीय लेवलला करायचं, आणि ते काल करून दाखवलं. अख्खं मैदान खेळाडूकडे बघत होतं, सगळे पाकिस्तानचे खेळाडू मैदानात उभे होते, त्यांना वाटत होतं कोणतरी येईल आणि आमच्यासोबत हात मिळवल, पण ते भारतीय आहेत, देशप्रेम त्यांच्यात कुठून कुठून भरलेला आहे, त्यांना दाखवून दिलं. सूर्यकुमार यादव सॅल्यूट मानलंच पाहिजे. वाघानं सिक्स मारून मॅच जिंकवली, सरळ निघून गेला, अजिबात कुणासाठी थांबला नाही. ह्याला म्हणायचं कॅप्टन आणि ह्याला म्हणायचं देशप्रेम. ज्यांनी ज्यांनी बायकॉट भारत पाकिस्तान मॅचचे स्टेटस ठेवले त्यांचे स्टेटस बदलले, त्यांच्या स्टेटसला आलं I love India, my heart from India. हे देशप्रेम. सूर्यकुमार यादवला ज्यावेळेस प्रेस कॉन्फरन्समध्ये विचारलं तुम्ही हात का मिळवला नाही, तर त्या पट्ट्यानं सांगितलं हा आमचा विजय त्या पहलगाम अटॅकमध्ये जो कोण मृत्युमुखी पडला त्याला समर्पित आहे, त्यांच्यासाठी आम्ही हे एवढं केलं. उगं नवं माय भारत म्हणतात. बाउंड्रीवर सीमेवर तर आम्ही तुमचे बाप आहोतच, पण मैदानात पण आम्ही तुमचे बाप आहोत हे पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं. प्रत्येक वेळेस भारत हा चुरशीनच खेळतो, भारताचे खेळाडू पूर्ण ताकदीनिशी खेळतात आणि त्यांना दाखवून देतात हा खेळ तुमचा नाही, तुम्ही खेळ बदला, तुम्ही दुसरा खेळ तुमचा करा. मॅच सुरू व्हायच्या आधी पाकिस्तानमध्ये तर आम्ही तुम्हाला एवढं मारू, आम्ही तुमच्या एवढ्या रन काढू, आम्ही कोणतर ती आला आणि एक जण म्हणला ती मी तर बुमराला 6 सिक्स मारतो, बाबाची पहिल्याच बॉलला विकेट गेली. उगाच ओव्हर कॉन्फिडन्स ह्यांचा, घे म्हणून ढग भरून कॉन्फिडन्स. पण ह्या जो तुमचा कॉन्फिडन्सचा फुगा आहे तो भारतासमोर फेल होतो. तुमचा फुगा फक्त केनिया, नेपाळ ह्यांच्या समोरच चालतो, भारतासमोर तुमच्या फुग्यात हवा राहत नाही. झिम्बाब्वे इकडंच तुमचा फुगा चालतो, भारत आहे बाळा इथं नाही, इथं जमणार नाही. इथं भल्या भल्यांना हात टेकावं लागतात, भल्या भल्यांना मात मिळाली आहे, तुम्ही कोण कुठले? बरं, तुमच्यासाठी चांगलं का वागायचं, तुमच्यासोबत चांगलं का वागायचं, तुमचे विचार आमच्याबद्दल काय आहेत?
आणि भारतीय नागरिकांना मी एक सांगतो, व्यवस्थित ऐका, जर तुम्हाला बायकॉट करायचं असेल तर बायकॉट त्यांना करा जे भारतात राहून पाकिस्तानला सपोर्ट करतात, त्यांना बायकॉट करा. जे सपोर्ट करतात त्यांना राग येऊ द्या, जे सपोर्ट करत नाहीत त्यांनी अंगावर वडवून घेऊ नका, हे सांगतो. कारण आजकाल संख्या वाढायला लागली आहे, कारण त्यांच्या त्यांनाच माहिती. ह्याला देशप्रेम म्हणायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.